तुम्हाला सगळ्याला लसावी काढा सांगितलं होतं मी, है की नाही? लसावी काढायची पद्धत कळली तुम्हाला? तुम्ही काढा याचा लसावी 105. मग तुमच्या पद्धतीनं लिहू लागलो मी आता. याचा लसावी किती आला तुमचा?
60.
60. पण लसावी लिहून टाकलं मी इथं, बरोबर? ह्या उदाहरणाचा लसावी काय आला तुमचा?
40 आले, त्याला 20 भागितलं 20 आले.
बरोबर बरोबर 20. पाहायचं आपण 20 बरोबर आहे का, परतळून पाहायचं कधी पण. आणि शेवटीचा लसावी काय आला तुमचा?
12.
12. आता लसावी बरोबर आहे का चूक आहे कसं पाहायचं? ह्या ज्या संख्या आहे ना खालच्या, ह्या सर्वच्या सर्व संख्येने या संख्येला भाग घ्यायला पाहिजे. ह्या पहा आता बेसखून 4नी भागा भक्ती, 4 त्रिक 12, 6 दोन्ही 12, 4 पंचे जयश्री बेंदाई 5 चोक.
12. 20. 20. 20.
आता 4 नी 60ला कसं भागतात? 15 चोक 60 गेला भाग. 4 15 म्हणायचं नाही तर मग 4 15 60.
4 5
अनुषला जमायला लागलं चांगलं. आता मग मर 20 मग 3चं तूच
3 20.
3 20 60 गवते. आणि 5चं कसं मग 5 12 60, समजलं का? 12 पंचे 60. तसं हे 35 त्रिक 105. हां, आणि हे सांगा मग आता 5 नी कशाला आहे?
5
21 5 105, बरोबर? आणि 15 सती 105. गेला का सगळ्यांना भाग? असा भाग जायला पाहिजे. याचे जर निम्मे केले, आता समजा 60चे निम्मे केले आपण, किती आली तर 30. 30ला 3नी 5नी भाग जाईल, पण 4नी जाईन का? नाही जाणार. 20चे अर्धे करा बरं, 10ला 2नी 5नी भाग जाईल, पण 4नी जाईन का? नाही जाणार. म्हणून ह्या संख्या काय झाल्या त्याच्या लसावी झाली. कळलं की लसावी तुम्हाला पटकन काढता यायला लागली. आता लसावीची काय अडचण राहिली का आता? नाही, बरोबर. आता जे आपलं 105 आलेले हे सगळं काढून टाकावं लागत असतं खालची संख्या, आणि खाली किती घ्यावं लागत असते? मग ह्या ज्या संख्या आहे आता खालच्या, यांना अशा कोणत्या संख्याने गुणलं की त्यांचा गुणाकार 105 येईल? आता सांगितलं मी 3ला किती गुणल्यावर 105 येईल?
1 21 35.
हा, 35 ना, किती ना? 35 त्रिक 105. मग इथे लिहायचे 35. कळलं की? आता सांगा 5ला किती गुणल्यावर 35 येईल?
21.
21 ना. मग अशा वेळेस किती लिहायची तर 21. सोपं आहे की नाही? तेच लिहावं लागतं आपल्याला. आणि 7ला किती गुणल्यावर 105 येईल?
15.
मग इथं लिहायची 15. त्या अडचण याच्यात मग यांच्या सगळ्याची बेरीज करायची. 35 आणि 21 फास्ट. कशी पद्धत शिकवली तुम्हाला? 21चं एक काढून टाका, किती राहिले?
केली की तशी बेरीज मी सांगितली तशी कशी केली सांगा. 21चा एक काढल्यावर खाली किती राहिले?
20.
मग 35 आणि 20, मग ते एक राहिलेलं टाकून द्यायचा 56.
55.
काही 21 मिळत नाही बसायची त्याच्यात. आता 56 मध्ये 5 मिळवा, कशी यायला लागली बेरीज आता?
5 71.
सोपी की नाही? तशीच केली ना तुम्ही? कशी केली? 5 काढून टाकले, 56 आणि 10 66, आणि त्याच्यात 5 मिळवायचे. कळू राहिलं का? 71. हीच गणिताची मजा आहे मग खरी. आणि जेव्हा गणित आपल्याला यायला लागले तेव्हा आपल्याला अजून गणित करावं वाटते. आणि नाही यायला लागले तर मग वही फेकून द्यावं वाटते घराच्या बाहेर लगे, आहे की नाही? आणि गणित यायला लागल्यावर जेवता जेवता सुद्धा आपण गणित करावं वाटतं आपल्याला. झोपी सुद्धा साक्षी वर पाहून सुद्धा लिहितो माणूस. मग त्या टायमाला वर पाहतं खाली लिहितं, वर पाहतं खाली लिहितं, असे चोट्टे लोक असते. काय असते? चोट्टे, गपमधून लिहिणारे.
सर मी बोलणार ऐकलं होतं.
<laughs> बर, आता हे किती आहे? 60. बदरी कदरी किती आहे? 60. आता सगळ्याचा गुणाकार किती आणायचा खालच्या याचा? 60, बरोबर. मग 4ला किती गुणल्यावर 60?
15.
15. पण वर त्याच्या डोक्यावर 3 आलेले. आता आपण काय केलं होतं तिथं 35 ने गुणलं होतं ना याला, मग 35 एक 35 झाले तिथे. हां, इथं किती गुणलं होतं? 21 ना, 21 एक 21 झालं ते. फरक लक्षात घ्या आता. आता याला किती गुणाचं आहे? 4ला 15 चोक 60 होईन का नाही? पण त्याच्या डोक्यावर किती आलेले आता? मग 3ला 15 गुणा लागेल, 15 त्रिक 45. नाही कळलं? 45 यायची इथं कुठून आले 45 कळले घे. त्याच्यानंतर हे किती आता?
3.
3. 3ला किती गुणल्यावर 60?
20.
मग 20 नी 1ला गुणाचं 20 एक, मग इथं 20 येते.
20.
त्याच्यानंतर इथं किती आहे? 5. 5ला किती गुणल्यावर 60?
12.
12 एक 12, बरोबर. आता करायची बेरीज परत कशी शिकलेली ती? 45 आणि 20 65, आणि 65 आणि 12
5. 72.
बरं, 65 मध्ये 10 टाका ना, 77.
77.
77 भागिले किती? 60. याला भाग जात असेल तर द्यावा लागतो बरं का, समजलं का? हे 60ला 60 लिहिलेले आपण खाली. हे किती आता?
20.
20. सांगा बरं आता 4ला किती गुणल्यावर 20 येईल?
5.
मग त्याच्या डोक्यावर किती आहे?
2.
मग ते 5 नी कोणाला गुण लागल?
2.
हा, जयश्री कळू राहिलं का? 5 दोन्ही 10.
प्लस हे 2 आहे. आता 2ला किती गुणल्यावर 20 येईल?
10.
10 आणि किती गुणाचं
3.
ते समजून राहिलं का?
हो.
तसं 5ला किती गुणल्यावर 20 येणार आहे?
4.
5च्या डोक्यात किती आहे?
1.
मग काय करावं लागन?
4.
4 1 काय होईल बरं मग आता?
3.
30 आणि 10 40 आणि 4 44 भागिले याला भाग जातो पहा, किती न जातो पहा बरं.
40. 44. 20.
अरे कधी दोनच भागता तुम्ही. 4 1 4 1 4 पंचे उठ सूट तुम्ही फक्त 4 दोनच भाग घेता, एवढाच भाग जमतं तुम्हाला.
4. 4. 20.
हां, आता हे किती आहे? 12. दोन्ही दोन सगळ्याचे पाठ 12 येते की नाही?
हो.
मग 2ला किती गुणल्यावर मंडलिक सांग बरं, 2 लाख किती गुणल्यावर 12 येईल?
2.
दोन्ही 2 लाख गुणल्यावर किती येईल? 12. फुटाने 6 ना. मग आता 6 ना काय करायचं फुटाने? मग 6 ने काय करायचं नंतर? 6 आणि 2 ला थांब ना, तू फुटाण्याचे का?
5.5 9.
हां, 6 पंचे 30.
6 5 9. 3.
नंतर पुढं आता हे किती आहे खाली?
4.
जयश्री 4ला किती गुणल्यावर 12 येते?
3.
हां, मग 3नी कोणाला गुणाचं?
3 लाख 9.
3 त्रिक 9. स्वप्नाली 6ला किती गुणल्यावर 12 येईल? 2. मग 2नी काय करायचं?
2.
बेदोनी 4. किती उत्तर येईल पहा. 30 आणि 9 39, 39 आणि 4 43 भागिले किती?
12.
43 कोणाच्या पाड्यात येते? कोणाच्याच नाही. ती काय झाली? मूळ संख्या. हे झालं आपलं उत्तर.